अद्ययावत पद्धतीचं प्रशिक्षण देणारी संस्था रोह्यामध्ये यावी असा प्रयत्न गेले काही महिने सातत्याने करत आलो होतो. मी सतत पाठपुरावा करत होतो. आज या पाठपुराव्याला यश आलं. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये दक्षिण रायगडमध्ये प्रामुख्याने जे काही औद्योगिकीकरण मोठ्या प्रमाणावरती येणार आहे त्याला प्रशिक्षित असा असलेला युवा तरुण तंत्रज्ञ माझ्या रोह्यामध्येच सबंध रायगड जिल्ह्यासाठी, कोकणासाठी त्या ठिकाणी तयार करण्याचं कामाला या वर्षापासूनच आम्ही त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. गेले काही दिवस मी आमदार आदिती, आमदार अनिकेत, राज्याचे मुख्यमंत्री अजितदादांच्या मार्फत, टाटा टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूटच्या मार्फत अद्ययावत पद्धतीचं प्रशिक्षण देणारी संस्था रोह्यामध्ये यावी असा प्रयत्न गेले काही महिने सातत्याने करत आलो होतो. टाटाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी माझा आणि आमदार आदित्यचाही संपर्क होता. त्यांना रोह्यात आणून नेमकी कुठली जागा योग्य राहील याच्या संदर्भातली सुद्धा पाहणी केली गेली होती. <clears throat> त्याच्यातून रोह्यात तशा पद्धतीचं सेंटर उभा करण्यासाठी आदित्यने पत्रव्यवहार केला होता, आमदार अजितदादांनी केला होता. मी सतत पाठपुरावा करत होतो. आज या पाठपुराव्याला यश आलं आणि ते पत्र आपल्यामार्फतच मी आपल्याकडे पाठवणार आहे. टाटा ट्रस्टने आदितीला दिलेलं पत्र त्याच्या माध्यमातून आज एकशे अठरा कोटी रुपयाचं हे अद्ययावत पद्धतीचं प्रशिक्षण केंद्र रोह्यामध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून टाटा ट्रस्टने मान्यता त्या ठिकाणी दिली. त्याच्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो. यामध्ये सहकार्य नामदार अजितदादांचं झालं, त्यांचंही मनापासून आभार मानतो. आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये दक्षिण रायगडमध्ये प्रामुख्याने जे काही औद्योगिकीकरण मोठ्या प्रमाणावरती येणार आहे त्याला प्रशिक्षित असा असलेला युवा तरुण तंत्रज्ञ माझ्या रोह्यामध्येच सबंध रायगड जिल्ह्यासाठी, कोकणासाठी त्या ठिकाणी तयार करण्याचं कामाला या वर्षापासूनच आम्ही त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. हे मला आज सांगताना मनापासूनचा अभिमान या ठिकाणी वाटतो आहे. सातत्याने एखाद्या गोष्टीचा सतत पाठपुरावा केला का त्याच्यामध्ये यश असतं. ते यश आज आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झालं. म्हणून रोह्याची एम I D C असेल, महाडची असेल, वेळा भागाच्या एम I D C असेल, नव्याने डी एम I सीमध्ये येणारे उद्योग असतील, या सगळ्या नव्या उद्योगामध्ये कुशल तंत्रज्ञाचा जो अभाव स्थानिक पातळीवरचा जो काय मोठ्या प्रमाणावरती होता त्याच्यामुळे स्थानिक तरुणांच्या मनामध्ये एक तऱ्हेचा नैराश्याची भावना होती, ती दूर करण्यामध्ये या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्यामुळे मदत होणार आहे. पुन्हा एकदा या साऱ्या प्रयत्नाला यश आल्याबद्दल मी रायगडचं, कोकणामधल्या सर्व तरुणांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या सेवेचा अधिकाधिक फायदा त्यांनी घ्यावा अशी मी त्यांना नम्रतापूर्वक विनंती करतो. धन्यवाद.